राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात हातून तू मागे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात गेल्या पंधरा दिवस माननीय अतुल शेठ बेनके हे जुन्नर शहरात थांबून आहेत एवढा वेळ जुन्नर शहरासाठी दिलेला आहे सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो आणि जुन्नर शहरात जी कामं चालू होती राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून आणि भरीव निधी हा अजितदादा पवार यांनी दिलेला आहे आणि अतुलशेठ बेनके यांच्या माध्यमातून जेवढी आपली कामं जुन्नर शहरात आहेत आज पुणे जिल्ह्यात कुठेही ग्रामीण भागात एवढी कामं चालू नाहीये म्हणजे याचा अर्थ असा होतो का अजितदादा पवार यांचं किती लक्ष अतुलशेर बेणकेंवर आहे हे आपल्याला कळतं आत्ताच आपले कार्यकर्ते शून्य आहेत कालची काही लोकांनी आपली वाईट बघितली असं पण मी जे विरोधींनी आपल्या बेणके कुटुंबावरती जे आक्षेप घेतलेला आहे त्याला मी विरोधात त्यांच्या बोलणारच आहे मी विषय असा आहे का त्यांना पूर्ण तालुक्याची माहिती नाहीये अज्ञान लोक अशी भाषा करतात का मुसलमान लोकांचं हे करतात हिंदू समाजाकडे त्यांचं लक्ष नाही असं त्यांचं म्हणणं आहे पण मी त्यांना उत्तर देऊ इच्छितो का सगळ्यात पहिले वारकरी समाज हा आपल्या जुन्नर तालुक्यात सगळ्यात मोठा आहे पंढरपूरनी आळंदीला जातो आता इथून त्या सर्वांना आदरणीय अतुलशेट बेंके यांनी ओतूरला महाराष्ट्रातली सर्वात मोठी सभा तिथं झाली आणि त्यांना काहीतरी पस्तीस लाख रुपये रोख खिशातून दिले त्यांना सभामंडप वगैरे काम करण्यासाठी तर मी अशा माणसाचा सगळ्यांनी टाळ्या वाजवून सत्कार करावा कारण की अतुशेर बेंके हे हिंदू समाजासाठी किती हिरहिरी झटतात हे हा एक जिवंत उदाहरण आहे दुसरी गोष्ट अशी आहे की जे जुन्नर शहरात आज आपण बारा ज्योतिर्लिंग बघतो एवढे देवधर्म आपण करतो जुन्नर शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेला आहे मी त्या विरोधिकांना सांग सांगू इच्छितो का आजपर्यंत इतिहासातला सगळ्यात जास्त विधी देवांच्या जा, देवळांवर टाकणारा नेता म्हणजे आदरणीय मी आतुलशेर हाच होऊ शकतो बाकी कोणी होऊ शकत नाही अरे तुम्हाला लाभ वाटायला पाहिजे तुम्ही जेव्हा आक्षेप घेताय तुम्ही केला काय देवासाठी कुठल्या देवासाठी देवा काय देवा काय देवा केलेलं आहे हे दाखवा अरे आठातली भांडणं करता करता आठ गेली तुमची तुमचा एकमेकांवरती विश्वास नाही एकमेकांच्या वरील एवढी फॉर्म घेऊन करताय हा पहिले देतो का मी पहिले देतो आणि तुम्ही तालुक्याला काय न्याय देणार तुम्ही शहराला ना काय न्याय देणार न्याय देणारा एकच नेता आदरणीय बेनके परिवार शिवाय दुसरा तुम्ही नाही याचा जिवंत उदाहरण आहे पवार साहेबांस आयुष्यभर बेनके साहेब राहिले चाळीस वर्ष एकच सत्तेतसाठी एकच पक्षासंग राहिलेला आदरणीय आतुलशेड बेनके हाच परिवार आहे अहो रोज तुम्ही पक्ष बदलताय आणि तुम्ही निष्ठेची गोष्ट करताय सगळीकडे काय चाललंय सगळीकडे राम मंदिरला जुन्नर शहरातून आणि जुन्नर तालुक्यातून एक लाख रुपयाचा निधी देणारा माननीय बेनके हाच उमेदवार आहे आपल्यातून कोण तुम्ही अरे थोडा अभ्यास करा आपली उंची बघा आपण काय बोलतोय आपण किती बोलते आपण आक्षेप घेताना कशावर घेतोय आपला अभ्यास करा आज वारकरी समाजात रोज अतुलशेर बेनके यांच्या माग आहे कोंडाजी बाबा डेरे हे कोणी स्थापन केलं दुन्नर शहरात अतुल शेर बेमकेंचे वडील या तालुक्याचे भाग्यविधाचे बेमके साहेबांनी केलं सगळं निधी त्यांचा आहे तुम्ही त्याचा सभा मंडप दिला तुम्ही कुठे होते जैन समाजाला एक एक कोटी दोन्ही समाजाला दिले तुम्ही कुठं आहे फक्त आक्षेप घ्या ना फक्त बोला ना हिंदू लोकांची मतं आम्हाला पडतील अव हिंदू समाज मुस्लिम समाज आता शून्य झालेला आहे लोकांना कळायला लागलं जातीवाद हा आता राहिलेला नाही काही झालं तर जुन्नर शहराचा भ्रमनिर्यंत झालेला आहे आणि तो आज मागच्या निवडणुकात लोकांना कळलेला आहे म्हणून आज अतुल शेठ बेनके यांच्या माग जुन्नर शहर आखा पळत आहे बघितलेला जिवंत उदाहरण आहे त्यांचे किती आक्षेप काय हे बोलत बसण्यापेक्षा काम करणारा चोवीस तास नेतृत्व आपलं असा आहे तर चोवीस तास लोकांसाठी धारणारा अहो जेव्हा कोरोनाचा काळ आलता अतुल शेठ बेनके पुण्यात थांबून होते आमच्या इथून पंचवीस ते तीस पेशंट आम्ही पाठवलं त्यांना पलंग भेटत नव्हतं खाट भेटत नव्हतं कुठेही फोन केला या हॉस्पिटलला जा तिथं काम झालेलं आहे ते कुठले इंजेक्शन होते रेबीज ते भेटत नव्हते तहसीलदारांना साहेबांनी सूचना केल्या जिल्ह्यात सगळ्यात जास्त ते इंजेक्शन आपल्या तालुक्यात आले कोणामुळे अतुल शेठ मुळे आले अरे त्यावेळेस साहेबांनी विचार केला का हा आपल्या पक्षाचा ना हा तुमचा आहे हा आमचा आहे अरे आक्षेप घेताना जरा विचार करून घ्या कुठेही काय बोलतोय आपण अरे तुम्ही शनी मंदिरापासी शनीदेव हा आपल्या सगळ्यात मोठा देव त्याला निधी किती दोन्ही मंदिरांना निधी दिलाय जुन्नर शहरात सगळी साहेबांनी निधी दिलाय अकरा कोटी रुपये हे हिंदू धर्मावरती निधी म्हणून अतुलशेठ बेनकेंनी फक्त हिंदू समाजावर दिला मंदिरांवर दिला अजून काय पाहिजे आपल्याला बाकीचे तर वेगळे आहे साहेब तुम्ही विचार करा सगळं जनता आहे अजून एक गोष्ट सांगतो सगळ्यात मोठा आणि कळीचा मुद्दा तुम्ही म्हणता हिंदू समाजाचा हे करताय बावळकर साहेब कोण आहे आर एस एस जन्मापासून आर एस एसचं काम करताय आर एस एस कुठली संघटना आहे हिंदूंची संघटना आहे मग त्याला तुम्ही तिकीट का नाही दिलं तिथं तुम्ही काय हे केलं म्हणजे डुप्लिकेट पॉलिसी तुम्ही करायची आणि आमच्या साहेबावरती अक्षर द्यायचं काय कारण नाही जनताला करतो हो। म्हणून सांगतो हात जोडून नम्र विनंती आहे सगळ्यांना एकच विनंती आहे नगराध्यक्षाचा उमेदवार आपला सुशिक्षित दिला गेलेला आहे आमची बहिणी न आहे दिलेली आहे नगरसेवक तांबळे मॅडम यांच्या सासऱ्यांनी इथं काम केलेलं आहे या वाडात आणि आता भावाळकर साहेब बघा अतुल शेखचा हृदय किती मोठा आहे त्याच्यावर अत्याचार झाला सगळ्यात जास्त हिंदू समाजासाठी काम करणारा भावाळकर हा नेतृत्व त्याच्यावर अत्याचार झाला आम्ही सूचना केली साहेबांना साहेब आम्ही थांबतो मी तरी भावाकरांना द्या ते दोन मिनिटं थांबल्या खरंच म्हणजे एवढं एवढं अत्याचार आयुष्यभर त्यांनाच थांबवत आहेत आणि तुम्ही हिंदूंची भाषा करताय आर एस तुम्ही थांबवत उमेदवार तुम्ही आणि तुम्ही लोकांना न्याय देणार का एवढं सांगतोय जय हिंद जय महाराष्ट्र अतुल शेतकऱ्या नागर आहे आणि घड्या निवडून द्या